Hello guys, good morning, नमस्कार सगळ्यांना. कसे आहेत सगळे? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. तर स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या न्यू ब्लॉगमध्ये. तर मी आज स्वयंपाक आहे तो बाहेरच्या रूममध्येच बनवला, कारण इतकी गरमी वाढली ना, अक्षरशः किचनच्या रूममध्ये अक्षरशः बसलं ना गेलं तरी खूप गरम होतं. आणि तिकडे जेवण बनवायला लागलं ना सकाळचं पण किंवा संध्याकाळचं तर खूप गरम होतं, अक्षरशः तिथं बसवत नाही. म्हणून मिस्टरांना म्हटलं की सकाळचा जो काय स्वयंपाक आहे तो मी बाहेरच्याच रूममध्ये बनवते, कारण बाहेर कशी दरवाजापाशी बसले ना तर हवा लागते आणि त्या बाजूला कशी हवा लागत नाही, कारण खिडकी त्या बाजूला वरती आहे. तर जी वाफा असतात ना जेवणाच्या त्या पटकन इझिली जात नाही बाहेर, तर भरपूर गरम होतं. म्हणून मी म्हटलं की बाहेरच बनवते. मग त्यांनीच मला सिलेंडर आणि शेगडी बाहेर आणून दिली आणि मग मी बाहेरच स्वयंपाक बनवला. आणि ते तुम्हाला तिकडे उजेड भरपूर दिसत असेल, कारण त्या बाजूला जे दरवाजाला जो प्लाऊड असतो तो पण काढलेला, कारण वैभव बाहेर खेळत होते आणि मी म्हटलं की जेवढा चांगला उजेड दिसेल तेवढं मला पण काम करायला पण छान वाटेल. आणि मी व्हिडिओ पण बनवत होते, तर म्हटलं की उजेड पाहिजे, कारण प्लाऊड लावलं ना तर व्यवस्थित दिसत नाही, काळोख दिसतो, म्हणून मी प्लाऊड पण काढून टाकलं. तर उजेड खूप दिसत असेल, मध्ये मध्ये काळोख येतो, कारण जेव्हा कॅमेरासमोर कोणीही असू दे, वस्तू असू दे किंवा व्यक्ती असू दे, जर हलत असले ना उजेडमध्ये तर काळोख उजेड काळोख उजेड असं म्हणजे चेंज होत राहतं. तर मी हलते ना तसं काळोख पण येतो मध्ये मध्ये थोडा थोडा आणि उजेड पण येतो. तर स्वयंपाकाची तयारी मी आधीच केली, म्हणजे शेगडी वगैरे आधी आणण्याच्या आधीच मी पीठ वगैरे मळून घेतलेलं. त्यानंतर मग शेगडी आणायला सांगितली वैभूच्या पप्पाला आणि सिलेंडर. तर मग त्यानंतर भाजी बनवली, पीठ मळून ठेवलं आधी आणि मग भाजी बनवली. तर आज मी भेंडी आणि बटाट्याची भाजी बनवली, एकदम साधी सिंपल पद्धतीने, कारण बाकी काहीच नव्हतं. कोबी होता पण कोबी वैभूचे पप्पा खात नाही, म्हणून त्यांना भेंडी आवडते, म्हणून म्हटलं की नुसती भेंडी नको, त्याच्यामध्ये थोडा बटाटा असला तर आणखीन टेस्ट वाढते, म्हणून आज भेंडी आणि बटाट्याची भाजी मिक्सिंग बनवली आणि चपाती. तर मी 7 वाजता स्वयंपाक करायला घेतला, पण इतकं गरम होत होतं ना, तरी पण बाहेर बसलं ना तरी पण खूप मला त्रास होत होता. आणि मी एक पाय लांब करून बसले, कारण जेव्हा मी मांडी घालून बसते ना तेव्हा माझे पाय आकडतात आणि मुंग्या येतात पायाला. म्हणून मी कधी पण जरी खाली बसले ना काम करायला तर मी एक पाय लांब करते, मग कसं इझिली मला हलकं वाटतं. आणि पाय जर दोन्ही पण मांडी घालून बसले तर मुंग्या येतात पायाला, म्हणून मी एक पाय लांब करून बसते. तर तुम्हाला दिसत असेल.
तर मी टी शर्ट आहे तो वैभवच्या पप्पाचं घातलेलं रात्री, कारण खूप गरम होतं. जे माझे ड्रेस असतात ना ते फिट्ट आहेत, पातळ आहेत, पण फिट्ट असल्यामुळं ना गरमी भरपूर वाढले, म्हणून मी टी शर्ट जे आहेत ते वैभवच्या पप्पाचे घालते आणि त्याखाली प्लाझो घालते माझा. मग कसं हलकं हलकं वाटतं आणि मोकळं मोकळं वाटतं, जास्त गरम पण होत नाही आणि त्रास होत नाही. तरी पण रात्रीची गरमी इतकी वाढली ना, अक्षरशः सांगू शकत नाही इतकी वाढले, खूप त्रास होतो अक्षरशः. म्हणजे पंखा जरी चालू असला ना तरी खूप गरम होतं. तर ते जाऊ दे, <laughs> माझा स्वयंपाक चालू आहे. तुम्ही म्हणाल की काय स्वयंपाक बनवते आणि दुसरंच बोलत बसले. तर मी ते चपाती तुम्हाला माहितीच आहे, आधी मी चपाती एका परातीमध्ये लाटून घेते आणि मग नंतर मी शेकवते, कारण असं केल्याने गॅस पण आपला वाचतो आणि वेळ पण वाचला जातो, म्हणून मी असं करते. तर माझे चपातीचं पीठ मळून मी 7 वाजता ठेवलं, 10-15 मिनटं मी ठेवलं. मग 7:15 वाजता मी भाजी बनवली. भाजी बनवून काय 5-10 मिनटात भाजी लगेच झाली आणि त्यानंतर मग चपाती लाटायला घेतलं. किती वाजता? 7:30 वाजता. मग 7:30 वाजता चपाती लाटायला घेतलं. त्याला गेले 10-15 मिनटं गेले, म्हणजे 7:45 वाजेपर्यंत माझ्या चपात्या लाटून झाल्या. ते लाटल्याच्या नंतर मग शेकवलं. मग 8, 8:15 वाजले मला चपाती भाजायला. तर मग 8:15, 8:30 जेमतेम वाजलेच, म्हणजे सगळा स्वयंपाक होईपर्यंत. जर लवकर सगळं आवरलं ना तर होतं लवकर, पण आता कसं सगळं सामान वगैरे इकडं आणलं ना त्याच्यातच सगळा वेळ निघून गेला, त्याच्यामुळे मला खूप उशीर झाला. तर मी सारखीच बाहेर बघत होते, कारण वैभवी आहे ना बाहेर खेळत होती, तर तिला सारखं सारखं वरडायला लागत होतं, म्हणून मी आधीमधी बाहेर बघत होते आणि तिला वरडत होते की बाई नको मस्ती नको करू म्हणून. ती काय ऐकत नव्हती माझं. आणि एकदा बाहेर सोडलं का ती अजिबात ऐकत नाही. तिचं ती एकदम स्वतःचं स्वतः काय करायचं ते करते, इकडं जा तिकडे जा. आणि तिचे पप्पा तिकडे मागे गेलेले, टाकी आहे ना म्हणजे जुनी, आम्ही राहतो ना आत्ता तिकडचं, तर तिकडे आंघोळीला जातात ते आंघोळीला गेलेले. मग ती इकडे एकटीच होती, मग मलाच लक्ष द्यायला लागत होतं. काम करून मी लक्ष पण देत होते, कारण गॅस चालू असल्यामुळं मला उठता येत नव्हतं, म्हणून मी तिला तिथूनच आवाज देत होते. ती आत्ता ऐकते, जेव्हा आवाज दिला ना की व्यवस्थित ऐकते. आधी ऐकायची नाही, पण आता ऐकते. आणि पप्पा असला ना तिचा का खूप पत्ती करते, म्हणजे खूप लाडात येते. आणि मी एकटीच असली ना आणि वरडली तर माझ्या एकाच आवाजाने व्यवस्थित ऐकते. आणि कसं हे गाव साईड असल्यामुळं ना इकडे दगडी वगैरे आहेत, तर लहान मुलं असलं ना जरी नजरेआड झालं ना तरी भीती वाटते. असं वाटते की ते समोरच खेळावं, कारण भीती वाटते कंटिन्यू त्या लहान बाळाच्या मागंच राहायला लागतं. कारण इथे खूप भीती वाटते, कारण काही असू शकतं दगडातून. आणि लहान मुलं काही एका जागी बसत नाही, इकडे हात घाल तिकडे हात घाल असं चालू असतं. पण आमची वैभवी पण तसेच करते. जर काय बोललंच नाही ना तिला तर ती तिच्या मनासारखं करते, कुठेही जाते. म्हणून ते सारखं सारखं ना तिला वरडावं लागतं. आणि मी कधी कधी मग खूप रागाने वरडते, कारण ते वरडणं खूप गरजेचं असतं. कारण प्रेमाने बोललं ना अजिबात ऐकणार नाही, आणि रागाने बोललं ना का मग हां तिला कळतं की हा रागाने बोलते म्हणजे आता ही मला मारेल, म्हणजे ह्या भीतीने ते ऐकते. असं करायला लागतं. आणि मी रागाने बोलते पण आतून खूप हळवी आहे मी. म्हणजे रागाने बोलताना पण नंतर मी विचार करते की बाबा किती रागाने बोलली, म्हणून मी शक्यतो प्रेमाने पण बोलते आणि रागाने पण बोलते. म्हणजे पोरांना राग पण तेवढाच इम्पॉर्टंट आहे आणि आपण प्रेम पण दिलं तेवढंच इम्पॉर्टंट आहे. पण जास्त आपण लाड केले ना मग ते जास्त डोक्यावर बसतात आत्तापासूनच. तर दोन्ही पण समानच ठेवले पाहिजे, लाड पण तेवढंच आणि वरडणं पण तेवढंच ठेवलं पाहिजे. तर वैभव बाहेर खेळत होती, तर माझं पण चपाती लाटून झालं आणि मग मी चपाती शेकवायला घेतलं. आणि माझा जो तवा आहे तो पातळ आहे, तुम्हाला दिसतच असेल. दोन्ही तवे आहेत ते लोखंडाचे आहेत आणि पातळ आहेत आणि लगेच तापतात ते. म्हणजे मला मीडियम गॅस ठेवूनच मला व्यवस्थित चपाती हे करावी लागते. थोडं जरी उशीर केला तर लगेच करपते, म्हणून व्यवस्थित करावं लागतं. आणि नंतर जेव्हा आपण चपाती शेकून झाल्याच्यानंतर मी परत गॅस बारीक करते, कारण नंतर जरी फूल असला ना तर खूप तापतो आणि मग नंतर जी टाकते ना मी चपाती नवीन ती लगेच करपली जाते. म्हणून आधी मला स्लो ठेवावं लागतो आणि नंतर मग मीडियम करायला लागतो. तर वैभूचे पप्पा इथे आंघोळी करून आले, इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असतील. ते आल्याला टॉवेलच बांधतात आणि त्यानंतर मग कपडे घालतात. तर ते कपडे शोधत होते तिकडे कपाटामध्ये. तर मला विचारत होते की मी पूर्ण दिसेन का? म्हटलं नाही, तुमचं पायच दिसतील फक्त. तर ते <laughs> म्हणत होते की पूर्ण नको दिसायला, कारण मी टॉवेलच फक्त हे केला, वरती काहीच घातलं नाही. म्हटलं नाही, फक्त पायच दिसतील तुमचे, पूर्ण नाही दिसणार. तर त्याच्यामध्ये मध्ये वैभू येत होती चपाती मागायला, तर तिला चपाती पण द्यायला लागते. आणि बघा तिने मगाशी तिथे बसली ना तर गॅस विजला, मला माहिती पण नाही गॅस कधी गेला. नंतर मी म्हणते चपाती टाकले, मी शेकत का नाही आहे चपाती, मी इकडे तिकडे फिरवते चपाती, पण चपाती काय भाजत नव्हती. मग खाली वाकून बघितलं तर मग गॅस गेलेला. म्हटलं वैभव जेव्हा बसली ना ते फ्रॉकाची हवा लागली ना पटकन बसल्यावर लगेच गॅस जातो. बारीक असला ना की पटकन विजतो. तर मी परत चालू केला आणि इकडे वैभवच्या पप्पाने दूध गरम करायला ठेवलं, कारण रात्री आणतात ते दूध गरम दूध रात्री आणतात, रात्री मी गरम केलेलं दोनदा आणि रात्रीचं पण दोनदा गरम करायला लागतं ह्यासाठी, कारण एकदा गरम केलं ना आणि परत जर विसरले झोपताना गरम करायला तर सकाळी पूर्ण खराब होऊन जातं. कारण गरमी इतकी वाढली आहे ना, अक्षरशः काहीच राहत नाही. म्हणजे डाळ जरी फक्त भात तेवढा चांगला राहतो, बाकीचे म्हणजे डाळ वगैरे काय असली ना मी जास्त बनवतच नाही यासाठी, कारण थोडी जरी राहिली ना तरी लगेच खराब होऊन जाते. कारण त्याच्यामध्ये आपण टमाटो वापरला आणि टमाटो आहे ना लगेच खराब करतो आणि गरमीतून तर कोणतीच वस्तू टिकत नाही. म्हणून दूध आहे ते मला रात्री 2 वेळ गरम करायला लागतं. म्हणजे जेव्हा वैभवचे पप्पा आणतात 8 वाजता, 8, 8:30 किंवा 9 वाजता, तर तेव्हा लगेच गरम करायला लागतं. असं पण नाही ठेवत, जर असंच ठेवलं ना तर खराब होऊन जातं. मग लगेच आणल्या आणल्या मी आधी काय करते, पाण्याच्या बादलीमध्ये टाकते आणि 5-10 मिनटं ठेवते आणि मग हे करते, गरम करायला घेते. आणि परत रात्री जेव्हा आमचं जेवण वगैरे होतं, जेव्हा झोपायची वेळ असते तेव्हा मी जेव्हा व्हिडिओ एडिटिंग अपलोड करते त्यावेळेस मी आठवणीने दूध गरम करते. नाहीतर दूध जर गरम नाही केलं तर मग पूर्ण वेस्ट होतं. असं 1-2 वेळा झालं आहे, मग ते मनाला लागतं. आता दुधाची पिशवी किती महाग झाली, 30 रुपये गायचं दूध झालं आहे वाटतं, 30 रुपये गायचं दूध, दुधाची पिशवी तर खूप महाग आहे. त्याच्यामुळं असं वेस्ट गेलं ना न वापरताच तर खूप मनाला लागतं. मी आधी असं लावलेलं पण, म्हणजे जे काका येतात ना घरगुती जे गायचं दूध असतं ते, पण आधीमध्ये काय झालं, मध्ये मध्ये मी बाहेर जायचे कुठे वैभूला घेऊन दवाखान्यात तिकडे तिकडे, मग ते कधी पण यायचे, म्हणजे त्यांचा टायमिंग फिक्स नसायचा. मग ते मग दरवाजा बंद असला की मग आधी आधी आवाज द्यायचे, मग नंतर घरातच नसले का मग ते तसेच निघून जायचे. मग मी ते स्वतःहूनच बंद झाले. मग मी म्हटलं की नको, मग परत त्यांना कशाला त्रास आपल्यामुळं, म्हणून मी बंदच केलं ते दूध. ह्यांना म्हटलं की कधी आपल्याला लागेल तेव्हा आपण आणायचं. आणि आता कसं वैभवी चपाती दुधासोबत चपाती वगैरे खाते ना, म्हणून मी दूध मागवते. आणि दररोज पण मागवत नाही, आधीमध्येच मागवते. म्हणजे जरी मागवलं तरी 2 दिवस जाते दूध, कारण गरमीतून, आणि जास्त दिवस नाही ठेवू शकत. एक पिशवी आहे ती 2 दिवसच चालते. आणि पावसामध्ये आणि हिवाळ्यामध्ये 3-3-4 दिवस मी गरम करून तेच वापरते. म्हणजे 3 दिवस तरी 3.5 दिवस मी दूध वापरते. कारण एकदा जरी दिवसातून गरम केलं ना रात्रीचं एकदा तरी राहतं थंडीच्या दिवसातून, पण गरमीतून नाही राहत.
चपाती पांडो दिसत नाही तुला.
तर इथं चपात्या पण माझ्या शेकून झाल्या.
त्यानंतर मग आवरावरी करायची होती. वैभवच्या पप्पाचा डब्बा भरायचा होता, ती घाई असते. डब्बा काय धुवत नाही आणि रात्री मी भांडी वगैरे काय घासत नाहीत, मी सकाळी घासते सगळी भांडी नाश्त्याची वगैरे सगळे एकत्र.
तो एकदा गुलाबी दिसतो चेहरा, लाल ना, एकदा लाल दिसतोय का दोन कसा काय कसं काय? आणि तो थंबे ठेवलाय दोनचा त्याच्यात बघ, एक गुलाबी दिसतोय आणि एक लाल दिसतोय.
तर मग त्यांचा डब्बा जो असतो तो तसाच असतो, कारण रात्री पण घासू शकत नाही.
वैभव इकडे, वैभव
रात्री ते काळोख्यात येतात, मग ते घासायला जमतच नाही. मग मी म्हणते की जेव्हा डब्बा सकाळी भरते तेव्हाच मी डब्बा घासते.
ए आय
तर त्यांचा डब्बा पण भरायचा होता. वाजलेले 8:30.
तो वाला ये वैभव या जाऊया, ये ये दूध चपाती खाऊया.
त्यांना म्हटलं की तुम्ही नाश्ता करून घ्या, दूध गरम केलं. मग ते नंतर नाश्ता करायला बसले.
ये
वैभूने पण त्यांच्यासोबत नाश्ता केला, कारण वैभूचं असं असतंय,
खकडं काय नाही तर
जर पप्पासोबत नाही खाल्लं आणि नंतर मी दिलं तर तिच्या मूडवर असते, कधी कधी खाते कधी कधी खात नाही.
वैभव
मग पप्पासोबत बसली, थोडंफार खाल्लं तरी नंतर जरी नाही खाल्लं मी भरवताना तरी मला असं मनाला वाटत नाही की बाबा हा उपाशी राहिलं आहे काय.
पण आता ऐकायला नाही खाली पहिला आणि त्या रूममध्ये गेल्यावर कोणाला काय करू असं माझा अंदाज आहे.
तर ती पप्पासोबत थोडं जरी खाल्लं तरी मला बरं वाटतं की बाबा हा हिने खाल्लं आहे थोडंफार, नंतर नाही खाल्लं तरी चालतं.
हा नाही झालं का मला?
तर तुम्हाला इथे पक्षाचा वरती आवाज येत असेल. मी हा व्हिडिओ काढला आहे सकाळी, पण एडिटिंग करते संध्याकाळचं बाहेर बसून, कारण आतमध्ये भरपूर गरम होतं आहे, त्याच्यामुळे जरा वाऱ्यावर बसले बाहेर.
चालेल.
आणि संध्याकाळचे 7:30 वाजून गेलेत आणि कोकिळा बसले. मी इथे चाफ्याच्या खाली बसले त्या मैदानामध्ये, आणि वरती कोकिळा आहे ती वरडते, तुम्हाला आवाज येत असेल व्हिडिओमध्ये.
कशाला टाकत?
तर माझ्या चपात्या झाल्या शेकून आणि नंतर आता आवरावरी करते, म्हणजे पसारा वगैरे होता तर सगळं आवरते, कारण खूप पसारा, जेव्हा पसारा आणतो तेव्हा काय वाटत नाही आणि जेव्हा नंतर ठेवायची बारी येते तेव्हा खूप कंटाळा येतो, मला सगळं करायला लागतं.
हॅलो, हा काका योगचा बोलतोय. उमाजी आला का? उमाजी आला का? उमाजी बाबा आला का म्हणलं? हा, उमाजी आला का? ए हॅलो हॅलो हॅलो, योगशा योगशा, ए उमाजी आला का?
तर जरा शांत बसते, जरा काम झालं ना की जरा निवांत बसते 2-3 मिनटं, थोडा रिलॅक्स देते स्वतःला, कारण खूप दमायला होतं मला अक्षरशः ना.
गावात आहे, कधी येतोय मग? हा
मी बसली ना पाठ आणि कंबर भरपूर दुखते, आणि जर मांडी घालून बसले तर इतक्या मुंग्या येतात पायाला, खूप त्रास होतो.
हा, मग ते टीव्ही काढली का घरात? हा, टीव्ही लावली मी घेतोय.
कारण डिलेवरीनंतर थोडा पण आराम नसल्यामुळे ना हा त्रास आत्ता मला आत्तापासूनच व्हायला लागला आहे.
हा काय
म्हणजे थोडं जरी मांडी घालून बसले तर खूप त्रास होतो. आणि मला थंडगार फरशी चालत नाही, म्हणजे थंड फरशी असते ना त्याच्यावर जर बसले ना तर लगेच मुंग्या येतात पायाला.
हा हा, सांगतो सांगतो. नाही ना, माझं काय चालते चालते.
मी शक्यतो जास्त बसत पण नाही खाली मांडी घालून, बसले तरी लांब पाय करून बसते.
आता येणार ना? कसं ना?
तर आत्ता मी सगळा पसारा आवरते. आधी तवा ठेवला आतमध्ये, कारण वैभवसारखी ये जा ये जा करत होते आतमध्ये. म्हटलं तव्याला हातबीत चुकून लावला तर खूप त्रास होईल, तर मी आधी तवा ठेवला आतमध्ये आणि त्यानंतर मग बाकीच्या काय गोष्टी होत्या त्या हळूहळू आतमध्ये ठेवल्या.
काय नाही, निवांत कामाला जायला 30 मिनिटात
तर मी दूध चेक करत होते, कारण दूध शाईवरती आलेली, पण चेक करत होते की खराब झालं आहे की नाही, तर व्यवस्थित होतं दूध, कारण भीती वाटते जरी दोनदा गरम केलं तरी पण खराब होऊ शकते, कारण गरमी इतकी वाढली.
चालते. चालतंय की. हा, बरे बरे.
आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते.
इथे कधी कधी रस्त्यावर इथे कधी?
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा, आणि जर माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला पण एक लाईक करा, आणि जर माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करून घ्या.
चालतंय की.
बाय.
चला आतमध्ये घेऊ गॅस.